मित्रांनो, आज मी आलेलो आहे बघा अरुणा घरी. तर आज मी काय खातो बघा, बघा नागलीची भाकर आणि हे बघा मासे, मळ्याचे मासा आहेत. तुम्ही कोणचं मासा खाता मला नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडचा गावठी मासे आहेत. माशाची चव म्हणजे एक नंबर मित्रांनो. तर आज मस्त खातो, खूप दिवसातून खायला भेटलं. अरे बघा मित्रांनो, आता आपण जाणार आहेत. हे बघा अरुणा तिकडे आहे, अरुणाची रील्स बनवायला तयारी वगैरे सगळी करून आहे. तर आता आपण जाणार आहेत रील्स बनवायला. हे बघा आपली बाबू पण इथंच आहे. ही बाबू नाही हा, ही बाबू. <laughs> तर चला, आणि लोकेशन आहे ते बघा, तिकडे जायचं आहे आपल्याला सपाटीत. खूप छान व्हिडिओ बनवू, तुम्हाला व्हिडिओ मी दाखवतो बघा, तर नक्कीच कमेंट करा कशी आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ फुल बघायची असेल तर हे बघा आपल्या Aru dash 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 twenty seven असे I D आहे, त्याच्यावर बघा तुम्हाला ही व्हिडिओ बघायला भेटेल फुल एडिट करून. पण किती गवत आहे हे बघा, गवता गवतात यायला लागलं आहे आम्हाला. बघा आपला घर तिकडे आहे आणि तिकडून आम्ही इकडे आलोय आणि हे लोकेशन आपण चॉईस केलेलं आहे. तर मित्रांनो बघितलं असेल तुम्ही आता काय फायनली आपला रोजचा तेच आहे. आज तर जरा पावसाचा पण वातावरण झालेलं आहे. तर आता चाललो आपण दुकानावर, आपली बापू पण आहे मागूनच. तर मग काय आता आता दुकानावर डायरेक्ट भेटतो तुम्हाला. तर हे बघा मित्रांनो, आता आपण जाणार आहेत पाणीपुरी खायला. ते बघा तिकडं, हे बघा इथं दुकान आहे पाणीपुरीचा. तर आपण आता जातो पाणीपुरी खायला मित्रांनो, तर बघत राहा व्हिडिओ. तर मित्रांनो हे बघा आपला मित्र भेटलेला आहे स्पेशल, आम्ही सोबतच कामाला होतो. तुषार भाई, काय बरं आहे?
हो हो, बरा आहे.
व्ह्युअर्सला सांग जरा सबस्क्राईब बिबस्क्राईब करायला सांग काहीतरी.
हो हो हो, लाईक सबस्क्राईब करा.
Thank you मित्रांनो. तर तुम्ही पण सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
चांगला वाढवून द्या इथं सबस्क्रायबर इथं.
हा हा आपला दर्शन भाऊ आहे, दर्शन भाऊला पण ओळखत जा तुम्ही सगळे, बरोबर का नाही?
हो हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे भाऊ, सूरजला दाखव ना.
हा आपला मित्र, हा पण मित्रच आहे सूरज, पण तो आमचा नातेवाईक आहे जरा. हे बघा इकडं बस पण असा चालू आहे आमचा जव्हार फाट्यावरचा असा नजर आहे संध्याकाळचा, खूप छान. तर हे बघा आपल्या मित्रांना पण भेटून झालाय. आता आपण आलेलो आहेत पाणीपुरीच्या दुकानात. आशाराम
क्या रात को आए भी नहीं यार तुम?
कोई बात नाही.
कौन है दीदी?
भैरवनाथ भेल सेंटर इथं या. हा आशाराम या दुकानाचा मालिक आहे आणि हे सेठजी त्यांचे पप्पा. तर जर तुम्हाला पाणीपुरी खायची असेल मित्रांनो तर इथं या. आता मी खातो, तुम्ही पण खा. तर मित्रांनो पाणीपुरी कशी बनवली जाते तुम्ही बघा आता. तो सेठजी सुनो, पाणीपुरी दिखाओ ना इनको, लो, मतलब लोगों को कैसा बनाते हो आप.
ये पानी पूरी.
तर तुम्ही दाखवा आता पाणीपुरी कशी बनवता.
हा, तू व्लॉग बनवतो ना रे? हा, बरोबर बरोबर, ब्लॉग.
हा,
आपले शेवपुरी एक पाणीपुरी.
तर बघून घ्या कशी कशा प्रकारे बनवली जाते. आता हे काय, याला काय याला काय म्हणतात?
हाँ, मीठा चटनी.
मिठा चटणी.
हाँ, खजूर इमली का.
असं बघून घ्या आणि तुम्ही पण या खायला. आणि याला रगडा.
हाँ, रगड़ा बोलती. हाँ,
हे बघा, कोणती चटणी लागली?
ये देखो.
पुदिना चटणी ना.
हाँ, पुदीना चटनी.
आणि हे कांदा आणि सेव.
हाँ, कांदा और ये सेव. हाँ, ये देखो, ये पानीपुरी.
हे पाणीपुरी रेडी आहे मित्रांनो. आणि बघा कस्टमर पण तिकडे बसलेले आहेत. तर मित्रांनो तुम्हाला पण अशी जर पाणीपुरी खायची असेल तर लवकरात लवकर या. हे बघा दुकान तुम्हाला मी दाखवून देतो मस्तपैकी. हे त्यांचं दुकान आहे, इथे या खायला पाणीपुरी. आता मी पण खात आहे मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, तर फायनली आपण काही दुकानावर कस्टमर पण झाले. बघा रस्त्यावर गाड्या पण किती येत जात आहेत. तर मित्रांनो हे बघा पावसाचं वातावरण पण सध्या खूप झालेलं आहे. हे बघा कसं, बापरे. आणि गोष्ट कशी आहे ना, जर पावसाचं वातावरण झालं तर कस्टमर पण नाही मित्रांनो राहत. उन्हाळ्यात आपलं दुकान बघून घ्या तिकडं असतं. तसं आमचा जव्हार फाट्यावरचा मच्छी मार्केट आहे आणि इकडं आमचं चिकनचं दुकान. हे बघा, तर आता सध्या खूप भीड असते. आपलं हे आपलं दुकान सध्या इथं आहे. इथं पण सध्या खूप म्हणजे कधी कधी खूप गर्दी असते, पण आज गर्दी नाही आहे, कारण आता पावसाचं वातावरण असलं ना का धंदा एकदम स्लो होतो. काय सांगू तुम्हाला आता. तर मित्रांनो आजचा व्लॉग आपण इथंच थांबूया आणि आता उद्या काय घडतं ते बघूया. तोपर्यंत मित्रांनो बाय बाय, कंटिन्यू. आणि जे नवीन आले असतील त्यांनी सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, तेवढाच तुमचा आशीर्वाद मला भेटून जाईल मित्रांनो. बाय.